तृतीयपंथीय यांच्या हक्कासाठी ट्रान्सजेंडर पायलने केली भोकर विधानसभा लढवण्याची घोषणा. आगामी विधानसभा निवडणुकीत भोकर विधानसभा मतदारसंघातून सर्व ताकदीनिशी निवडणूक लढवण्याची घोषणा तृतीयपंथीय कुमारी पायल मिराशेनी भोकर येथील शासकीय विश्रामगृहात पत्रकार परिषद घेऊन केल्याने राजकीय क्षेत्रात खळबळ उडाली आहे. येत्या काही दिवसांत पंचवार्षिक निवडणुकीचे बिगुल वाजण्याचे संकेत प्राप्त होताच विविध राजकीय पक्षांनी मोर्चे बांधणी सुरू केली आहे. काँग्रेस, भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, वंचित बहुजन आघाडी आदी प्रमुख पक्षांकडून उमेदवारांचा शोध सुरू आहे. सबंध महाराष्ट्राचे लक्ष लागलेल्या भोकर विधानसभा मतदारसंघात माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोकरावजी चव्हाण यांच्या कन्या श्री जया चव्हाण यांना भाजपाकडून उमेदवारी फायनल केल्याचे सांगण्यात येत आहे, तर काँग्रेस पक्षाकडून डझनभर उमेदवार उमेदवारीवर दावा करत आहेत. आतापासूनच प्रतिस्पर्ध्यात आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडत असताना दिसून येत आहेत. खासदार चव्हाणांनी आपल्या मुलीला प्रमोट करण्यासाठी जीवाची पराकाष्ठा करत आहेत, तर दुसरीकडे विरोधक तितक्याच ताकदीने खासदार चव्हाणांचा विरोध करत आहेत. या कलगीतुऱ्यात ट्रान्सजेंडर पायलने उडी घेऊन पत्रकार परिषदेत सर्व ताकदीनिशी निवडणूक लढवण्याची घोषणा करताच दिग्गज राजकीयांना अपेक्षित धक्का बसला आहे. तृतीयपंथीय यांना शिक्षण, नोकरीत आरक्षण मिळून समान संधी प्राप्त व्हावेत, पिण्याचे पाणी, रस्ते, वीज, घाण पाण्याचे व्यवस्थापन यासाठी प्राधान्यक्रमाने प्रयत्न करण्यासाठी, गोरगरिबांचे आर्थिक स्तर उंचावण्यासाठी विधानसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे. आपण तृतीयपंथी असलो म्हणून काय झाले, डॉक्टर बाबासाहेबांनी सर्वांना समान हक्क अधिकार दिले आहेत, त्या बळावर आम्हीही निवडणूक लढवू इच्छितो. येणारी विधानसभा निवडणूक कोणाला विरोध करण्यासाठी किंबहुना कुणाला पाडण्यासाठी नाही, तर अस्मितेसाठी लढणार असल्याची भावना पायलने पत्रकार परिषदेत मुक्तपणे व्यक्त केली आहे.
माझा नमस्कार. तर मी एक तृतीयपंथी आहे, तर मला बी लढण्याचा अधिकार आहे. तर भोकर विधानसभा मतदारसंघाकडून तर मी आहे भोकर समता नगरची. तर माझं नाव आहे पायल विठ्ठल मिराशे. तर माझं गाव राहणार हडोळी. तर मला असंच एक आता तृतीयपंथी म्हणून मी तर मला बी लढण्याचा अधिकार आहे. तर माझं मत म्हणते का आम्हाला अधिकार नाही का? तर ह्यासाठी तर माझं मन म्हणते की मी बी लढावं. तर त्यासाठी आपण बी सुरू केलं. तर त्यासाठी माझं मत म्हणते की मी स्वतः उभं राहावं, तर स्वतःच्या दमावर येईल ना येईल ते जनतेचे आहे.
असं तुम्हाला का वाटलं विधानसभा निवडणूक लढवावी?
तर आम्हाला म्हणजे तर मी एक तृतीयपंथी असून तर आम्हाला कोण्याही समाजाचा हे नाही आहे, सपोर्ट नाही, तर कोणाचाही आम्हाला सपोर्ट नाही, तर आम्हाला कोणती अशी हे नाही, सुविधा नाही. तर आम्हाला बस स्टँडमध्ये बसलं तर बसमध्ये बसून तर माणसं इथं बसतात तर आम्हाला दुसऱ्या साईडला बसावं लागते. तर का आम्ही देशाचे नागरिक नाही? आम्हाला देशामध्ये लढण्याचा अधिकार नाही? आम्ही आम्ही पण जनताच आहे ना, आम्हाला पण जीवन आहे, आम्हाला बी जगण्यासाठी आहे ना काहीतरी प्रूफ. तर आम्हालाही असा काहीतरी प्रूफ भेटला पाहिजे, तर त्यासाठी मी बी लढायला सुरू केलं.
हाडोळीमध्ये नाव आहे का तुमचं? हाडोळी गावात
मतदार यादीत
हाडोळी गावात मतदान यादीमध्ये माझं नाव नाही आहे.
कुठं आहे आपलं नाव?
तर माझं नाव समतानगर भोकर, समतानगरमध्ये. तर समतानगरमध्ये माझं नाव आहे, तर यादीमध्ये पण माझं नाव आहे.
आहे का?
आहे.
तुम्ही नगरसेवक असताना नव्हतं, नंतर टाकलं.
नंतर टाकले.
एखादी अगोदर छोटी निवडणूक लढवण्यापेक्षा
छोटी निवडणूक लढण्यापेक्षा मी आता
आमदारकीलाच कसं काय डायरेक्ट आलात? अगोदर एखादी का लढवून नाही, जिल्हा परिषद, नगरसेवक किंवा पंचायत समिती, असं कसं डायरेक्ट पाऊल उचलला तुम्ही?
नगरसेवक वगैरे.
राजकारणाचा तुम्हाला काय अनुभव आहे? आमदारकीचा काय अनुभव राहील तुम्हाला?
राजकारणाचा मला अनुभव नाही, तर मला जनतेचा सपोर्ट असेल, काहीतरी असेल, त्यासाठी मी उभं टाकले.
हम्म. हम्म. तुम्ही लोकांशी चर्चा केलात का, जे तुमच्या ओळखीचे संबंधात आहे किंवा तुमचाही वर्ग काही असेल, काही संबंधित लोक असतील, काय म्हणाले लोक?
सगळ्यांशी चर्चा झाली. तर उभं टाका, तर उभं टाका तुम्ही, तर आम्ही नंतर बघून घेऊ पुढचं काय आहे ते.
आता ह्या पत्रकार परिषदेला दुसऱ्या दोन तीन असल्या तुमच्यासारख्या तृतीयपंथी सुट्टीला काय नाही घेतलं तुम्ही?
कशामुळे नाही की आमच्या लोकांना कसलाच अधिकार नाही, तर आम्हाला आहे का नाही कोण्या गोष्टीला सपोर्ट नाही कोणाचा, त्यासाठी आमचे लोक काय
नाही, ते-
ते म्हणा गेले ते तुमचे
करतात?
नाही, ती- तुम्ही जे लढणार आहात ना, तर ते बाकीचे जे तृतीयपंथी आहेत त्यांना
सगळे असताना तुम्ही एका गटाचे आणि दुसरा एक गट आहे का?
तर मी तृतीयपंथी म्हणून मला जगायचं नाही.
तुम्ही समजावून सांगितलं का मी असं करणार आहे म्हणून? हा?
तर मला तृतीयपंथी म्हणून हाव ना मी, तर मला तृतीयपंथी म्हणून राहायचं नाही.
हा.
तर मला कशामुळे लढायचं आहे की आपल्यासाठी काहीही नाही, तर आपल्याला कोणाचा सपोर्ट नाही. कशामुळे नाही की बाबा आपल्याला आपण कोणापाशी जर गेलं तर आपल्याला कोणी बसू देत नाही, कोणी कोणा विरोधानं बघते तर कोणी कोण्या विरोधानं बघते.
सोबत नसले म्हणून त्यांनी लढू नये असं आहे का? ते लढायची इच्छा लढू दे ना.
हा.
नाही, तसं नाही हो. ऐका.
का?
नाही नाही, हे चुकीचं आहे. सोबत कोणी नसेल, एकटा उभा टाकेल.
सोबत कोणी असावं असं काय आहे का?
तर तसं नाही, आता प्रचार यंत्रणा तुम्हाला राबवायची आहे, तर तुमचे जे समदुखी मैत्रिणी आहेत त्यांना तुम्ही सांगितलं का हे मी उभं टाकणार आहे प्रचार, हे प्रश्न विचारायचा होता मला.
हा. हम्म. सांगितलं, त्यांना काय म्हणले?
जोडल्या जातील.
हा.
तुम्हाला सर्वांचा पाठिंबा आहे तुमच्या.
मुळात यांनी बघा, तुम्ही मुळात उभं टाकतो म्हणल्या त्याच्याबद्दल अभिनंदन.
सरांचं म्हणणं आहे की तुमचे सहकारी सोबत का नाहीत असं असं
तर त्यांना समोर येणार नाही.
नाही, नाही, त्यांना थोडं हे होते ना,
अच्छा, हा.
हा, हा.
आता समोर येणार नाहीत, काही दिवसानंतर येतील.
हा.
मुळात तुम्ही या ठिकाणी उभं टाकतो म्हणल्या त्याच्याबद्दल तुमचं अभिनंदन.
अभिनंदन. हा, चला.
तर जेव्हा सगळं सक्सेस होईल तेव्हा ते समोर येतील सगळे.
बरं.
Very good.
पुढचं पाऊल काय बी असो, निवडणुकीत तुमचे लोक तुम्हाला सहकार्य करतील, लोक मदत करतील न करतील तो भाग वेगळा.
हा. हा. हा.
आता तुम्ही ही डेअरिंग केलात, तुम्ही ही तयारी आज दर्शवली,
त्याच्याबद्दल अभिनंदन.
हा.
ही बाब फार महत्वाची आहे आणि चांगली आहे, काही विषय नाही.
हम्म.
तुम्हाला सुद्धा तो हक्क आहे.
आपलं शिक्षण.